नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. #तदैव लग्नम सिनेमातून आणि अनेक मराठी मालिकेतून प्रेक्षकांचं मन जिंकणारी तेजश्री 36व्या वर्षी अविवाहित आहे. 2015मध्ये तिच्या वयाच्या 26व्या वर्षी तिने घटस्फोट घेतला. पुन्हा लग्नाचा विचार करताना तिने मुक्काम पोस्ट मनोरंजनला दिलेल्या मुलाखतीत मनमोकळेपणे अनेक प्रश्नांची उत्तरं दिली होती. आता तिची नवीन मालिका विण दोघातील हे तुटेना सुरू झाल्यापासून हा इंटरव्ह्यू पुन्हा एकदा व्हायरल होत आहे. तिने पहिले लग्न हे मराठी अभिनेता शशांक केतकरसोबत केले होते, पण ते नाते जास्त काळ टिकू शकले नाही. पण दुसऱ्या लग्नाचा विचार केल्यास मराठी की अमराठी जोडीदार हवा या प्रश्नावर ती म्हणाली होती, मला मराठी मुलगा मिळाला तर आनंदच होईल, पण प्रेमाला भाषेचं बंधन नसतं. कोणीही असो, प्रेमाची व्याख्या माझ्यासाठी मोकळी आहे. माझं मराठी खूप चांगलं आहे, पण मराठी कलाकार जर हिंदी इंग्रजी तितक्याच आत्मविश्वासपणे बोलत असेल तर त्याचं कौतुकही झालं पाहिजे. कलाकाराला भाषेची मर्यादा नसते. तेजश्री या मुलाखतीत म्हणते, वयाच्या 25शीत जोडीदाराबाबत खूप अपेक्षा असतात. तो असा हवा, तसा हवा, पण आता आयुष्य पुढे गेल्यावर फक्त एक खरा, प्रामाणिक आणि शेवटपर्यंत साथ देणारा माणूस असावा. तेजश्रीच्या या खुलेपणाचं आणि प्रामाणिकपणाचं चाहते कौतुक करत आहे. तिच्या आयुष्यातील हा नवीन अध्याय चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढवणारा आहे. तिच्या भावी जोडीदाराबाबत आणि तिच्या करिअरमधील पुढील प्रोजेक्टबाबत प्रेक्षकांना नेहमीच उत्सुकता असते. आता तिची नवीन मालिका प्रेक्षकांना पसंतीस उतरत आहे.